अहिल्यानगर महानगरपालिकेकडून नागरिकांना दिलेल्या सुधारित मालमत्ता नोटिसेमध्ये गंभीर त्रुटी आणि अन्यायकारक करवाढ झाल्याचा मुद्दा समोर आला आहे. या वाढीव करामुळे मुकुंदनगरमधील नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण असून मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त केला जात आहे. समद खान यांनी महापालिका प्रशासनाला निवेदन देत सांगितले की महापालिकेने नेमलेल्या खाजगी एजन्सीच्या कामात मोठ्या प्रमाणात त्रुटी असून प्रत्यक्ष सर्वे, जागेची पाहणी किंवा तांत्रिक तपासणी न करता थेट वाढीव कर लावण्यात आला आहे. अनेक ठिकाणी मोजमाप चुकीचे नोंदवले गेले असून काही ठिकाणी मालक असूनही नागरिकांना भाडेकरू म्हणून दाखविण्यात आले आहे. मागील कार्यकाळातही अशीच एक एजन्सी अपूर्ण काम करून पळून गेल्याची आठवण करून देत खान म्हणाले की यावेळीही अनियमितता स्पष्टपणे दिसत आहे. नागरिकांना कोणतीही पूर्वसूचना न देता आणि प्रत्यक्ष तपासणी न करता वाढीव कर आकारणे हा अन्यायकारक निर्णय असल्याचे त्यांनी म्हटले आहे.
1/12/2025 आम्ही ahmednagar महानगरपालिकेचे आयुक्त साहेब डांगे साहेब यांना भेटीला आलो. याचं मुख्य कारण म्हणजे आज आपल्या मुकुंदनगर आणि ahmednagarच्या वसाहतीमध्ये जे करवाढी झालेली आहे त्या संदर्भात आमचं इथं डिस्कशन होतं. आज डांगे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की हे जे घरपट्टी किंवा हे जे वाढीव अमाऊंट आलेली आहे त्यामध्ये 3 स्टेप आहे. हे जे आपल्याला नोटीस आलेली आहे का 1 लाख रुपये, 2 लाख रुपये, तर घरवाडी असो, भाडेकरी असो किंवा त्यामध्ये आपण हे जे आपल्याला अमाऊंट दाखवलेले आहे त्यामध्ये आपल्याला 30%च मूल्यवान करण्यात येणार आहे. तर साधारणतः ज्यांना 1 लाख रुपये, 2 लाख रुपये आलेले आहेत त्यामध्ये फक्त 30%च आहे. पण त्यामध्ये पण जे एजन्सी येऊन या आपल्याला जे चुकीचं त्यांनी दाखवलेलं आहे का जे भाडेकरी नसून जे घर स्वतःचं आहे आणि त्याला भाडेकरी दाखवलेलं आहे त्यामध्ये पण चेंजेस होणार आहे. तर हे आत्ता फक्त आपल्याला नोटीस आलेली आहे. तर ज्यांना ज्यांना हे असे प्रॉब्लेम्स आमच्याकडे आलेले आहे, खालिदभाई असो, समद खान असो, समीरभाई असो किंवा मी स्वतः असो, आमच्याकडे जे जे लोक आलेले आहे आम्ही या व्हिडिओ संदर्भात किंवा डांगे साहेबांनी जी चर्चा केलेली आहे त्यामध्ये आम्ही तुम्हाला हेच सांगतो का हे फक्त आपल्याला नोटीस आलेली आहे, याच्यानंतर आपल्याला 3 स्टेप आहे त्यामध्ये आपण ऑब्जेक्शन घेणार आहोत. आता आम्ही ऑब्जेक्शन घेतलेले आहे आणि ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम असो आलेले आहे त्यांनी आम्हाला संपर्क साधावा. आम्ही डांगे साहेबांना परत सांगून जे जे चुकी झालेली आहे त्यामध्ये फोटो असो किंवा भाडेकरींचा प्रॉब्लेम असो ते आपण पूर्ण प्रयत्न करून हे करवाढी आपण कमी करू.
आज 1/12/2025 रोजी ahmednagar महानगरपालिकांचे आयुक्त यशवंत डांगे साहेब यांची आम्ही भेट घेतली. भेट घेण्याचं कारण अत्यंत गंभीर आहे की आता जे महानगरपालिकेने जे नोटिसा दिलेले आहे पूर्ण शहरामध्ये, मुकुंदनगर भागामध्ये. त्याच्यामध्ये जे एजन्सीने काम केलेलं आहे, जे वाढीव बांधकाम असो, भाडेकरू असो, हे सर्व केलेलं आहे. ह्याच्यात फार गंभीर त्रुटी आढळून आलेला आहे. तर नागरिक नागरिक पूर्णतः हवादिल झालेले आहे. ते हातावर पोट भरणारे लोक मुकुंदनगर व पूर्ण शहरात राहतात. तर यांनी लाख लाख रुपये त्यांना पट्ट्या झाडून त्यांना फार एकदम ते हवादिल झालेले आहे. तर आमच्या समक्ष खूप नागरिक आमच्यापाशी आलेले आहे. त्यांनी याविषयी आमच्याशी चर्चा केली. त्यानंतर आमचे ज्येष्ठ नगरसेवक समद खान, समीर भाई, शहबाज हाजी यांनी आम्ही ठरवून आयुक्त साहेबांचा टाईम घेऊन त्यांच्याशी पूर्ण चर्चा केलेली आहे. एजन्सीला काही निर्देश देण्यात यावे, कारण की एजन्सीने जे काम केलेले आहे त्याच्यामध्ये खूप गंभीर त्रुटी आढळून आले आहे. जिकडं भाडेकरी नाही, मालक स्वतः राहतो, हा तिकडं भाडेकरी दाखवून त्यांना ते भाडेकरीची पट्टी देण्यात आलेली आहे, नोटीस देण्यात आलेली आहे. बाकीचे खूप अनेक त्रुटी आहे. तर त्यांचं सविस्तर चर्चा केल्यानंतर आयुक्त डांगे साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, कधी त्याच्यात त्रुटी आढळून आलेल्या असेल तर ते आपण दूर करू.